नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन, महसूल विभाग, तहसील कार्यालय पंढरपूर, संकलन संगायो, ईमेल tahpandharpur@gmail.com, दूरध्वनी क्रमांक 0216223556, 02186223556, दिनांक 26 मार्च 2025. प्रति श्री सागर आष्टेकर, राहणार इसबावी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. विषय: डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्याचे दिव्यांग, विधवा, महिला, वृद्ध, इतर घटकांचे डीबीटी होऊनसुद्धा लाभार्थ्यांना पेन्शन मिळाली नसल्याबाबत. संदर्भ: आपले सरकार पोर्टलवरील तक्रार टोकन क्रमांक DESJSASOLA 2025-8, दिनांक 17 मार्च 2025. उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून सादर करण्यात येते की आपले सरकार पोर्टलवरील अर्जांमध्ये डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्याचे दिव्यांग, विधवा, महिला, वृद्ध, इतर घटकाचे डीबीटी होऊनसुद्धा लाभार्थ्यांना पेन्शन मिळाली नसल्याबाबत व डीबीटी संदर्भात संबंधित अधिकारी यांची नेमणूक करण्याबाबत तक्रार अर्ज दाखल केला आहे. आपले अर्ज अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की आपण अर्जात नमूद केलेली बाब ही वरिष्ठ स्तरावरील आहे. तहसील कार्यालय पंढरपूर अधीनस्थ संजय गांधी निराधार योजना सर्वसाधारणचे ऑक्टोबर 2024 पर्यंत, अनुसूचित जाती जमाती नोव्हेंबर 2024 पर्यंत, तसेच श्रावणबाळ सर्वसाधारण व अनुसूचित जाती जमातीचे नोव्हेंबर 2024 पर्यंतचे अनुदान लाभार्थीचे खात्यावर जमा करण्यात आले आहे. डिसेंबर 2024 पासून लाभार्थी यांचे अनुदान वितरण हे डीबीटी प्रणालीद्वारे वितरित करण्यात येत आहे. याबाबत आपणास काही अडचण असल्यास संबंधित शाखेशी व खालील नमूद नोडल अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. सचिन लंगुटे, तहसीलदार पंढरपूर. नोडल अधिकारी श्री विजयकुमार जाधव, नोडल अधिकारी आपले सरकार व PG portal तथा महसूल नायब तहसीलदार पंढरपूर. Mobile number 8275202155, 8275202155. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुरोगामी विचारांचे एकमत, राष्ट्रपती भवनात सास्तूरच्या दिव्यांग विद्यार्थ्यांचा नृत्याविष्कार. लोहरा प्रतिनिधी. राष्ट्रपती भवनातील अमृत उद्यान येथे 21 मार्च 2000 रोजी आयोजित पर्पल फेस्टमध्ये सास्तूर येथील निवासी दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांनी बहारदार आदिवासी नृत्याने उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या या नृत्याला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावर व्यासपीठ मिळवून देण्यासाठी टाटा पॉवर्स कंपनीने मोलाचे योगदान दिले. निवासी दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांना प्रथमच राष्ट्रीय स्तरावरील व्यासपीठ उपलब्ध झाले होते आणि त्यांनी या संधीचे सोने केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झाले. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री डॉ. वीरेंद्र कुमार, केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचे सचिव राजेश अग्रवाल आणि इतर अनेक उपस्थित मान्यवर या दिव्यांग विद्यार्थ्यांचे अलौकिक नृत्य कौशल पाहून भारावून गेले. शाळेच्या कलापथकात सरस्वती पुजारी, अस्मिता वाघमारे, रौफ चौधरी, भाग्यश्री कांबळे, सूर्या शिंदे, गायत्री सूर्यवंशी आणि महादू सुरवसे यांचा समावेश होता. या विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षिका संध्या गुंजारे, निशांत सावंत, शंकरबाबा गिरी तसेच राजीव गांधी अपंग विद्यालयाचे अरुण बेबडे यांचे मार्गदर्शन लाभले. टाटा पॉवर्सचे विश्वासराव सोनवळे यांच्या सहकार्याने शाळेच्या कलापथकाने ही यशस्वी वाटचाल केली. शाळेच्या कलापथकाने केलेल्या नेत्रदीपक कामगिरीचे संस्था सचिव निर्मलाताई बदामी, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर, वैसाखा सच्चिदानंद बांगर, मुख्याध्यापक बालाजी नादरगे, प्राचार्य भरत बालवाड यांनी अभिनंदन केले आहे. धन्यवाद.